पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन. हालेलुया. आज आपण ऐकणार वचन आहे जुन्या करारामधला अनुवाद या पुस्तकातून घेतलेले वचन, अध्याय 29, वचन संख्या 5. मी तुम्हाला 40 वर्ष रानातून चालविले, पण तुमच्या अंगावरचे कपडे विरले नाहीत किंवा तुमच्या पायातील पायतणे झिजली नाहीत, असं परमेश्वर सांगत आहे. परमेश्वर इस्रायल लोकांना सांगत आहे. मोशा इस्रायल लोकांचा नेता आहे, इस्रायल लोकांना चालवत आहे. जसं परमेश्वराने सांगितले तसा मोशा त्यांच्यासोबत त्यांचे सर्व कार्य करत त्यांच्या पुढे चालत आहे. मोशा आणि अहरोन. तेव्हा परमेश्वर ते लोकांना सांगत आहे, मी तुम्हाला 40 वर्ष रानातून चालविले, पण तुमच्या कपडा खराब नाही झाले, तुमचे वस्त्र खराब नाही झाले, तुमच्या पायातला चप्पल, पायातील वापरणार तुमच्या चप्पल झिजले नाही, सर्व व्यवस्थित रूपाने होते. कारण मला असं वाटतात, जेव्हा ते चालले, परमेश्वराने त्याला चालवले, तेव्हा ते परमेश्वराच्या हातात असणार. देवाने त्यांना संरक्षण दिले, त्यांच्या हातात घेऊन त्यांना पूर्णपणे संरक्षण दिले आणि त्याला कुठल्याही प्रकाराचा प्रश्न आले नाही असं नाही. रानातून चालत असताना आपल्याला माहिती आहे, खूप ऊन आहे, खूप त्रास आहे, पण 40 वर्ष त्यांनी वापरलेले वस्त्र आणि चप्पल खराब नाही झाले. ते आहे देवाच्या संरक्षण. मोशे, अहरोन आणि इस्रायल लोकाला पूर्णपणे देवाने संरक्षण दिले. जेव्हा आपण सुद्धा देवावर अवलंबून जीवन जगत आहे, देव आपल्याला संरक्षण देत आहे. आपल्या जीवनामध्ये खूप दुःख संकट येणार, पण देव ते सर्वातून आपल्याला बाहेर काढणार. आपल्याला सुद्धा असं वाटेल की हे सर्व कसं काय घडलंय. ते आहे देवाचे संरक्षण. देवावर अवलंबून आपण जीवन जगले, देवाच्या स्तुती आराधना करून त्यांच्या नावाला गौरव देऊन आपण जेव्हा जीवन जगतो तेव्हा परमेश्वर आपल्याला संरक्षण देतो, आपल्यासोबत राहतात आणि आपल्या सर्व कामामध्ये आपल्याला यशस्वी बनवतात. म्हणून आपण देवावर आपलं जीवन सोडून देऊया, देवाचरणी आपलं जीवन समर्पण करूया. आपलं कुटुंब, आपलं मुलबाळ, आपलं मालमत्ता, आपलं काम, सर्व काही, आपल्या चिंता, विचार, विकार सर्व देवाचरणी समर्पण करूया, परमेश्वराच्या हातात देऊया. देव आपल्याला संरक्षण देईल. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन.